पुरी म्हटली की अतिशय तेलकट असा पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतो, पण आज मी तुम्हाला ताज्या मेथीपासून खमंग खुसखुशीत अशा अजिबात तेलकट न होणाऱ्या आणि तितक्याच टम्म अशा फुगणाऱ्या मी पुऱ्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. आज जी मी पद्धत दाखवणार आहे त्यामुळे ह्या पुऱ्या अगदी 4 ते 5 दिवस टिकतातच, पण पुऱ्या बनवल्यानंतर सुद्धा 3 ते 4 तास अगदी तशाच टम्म फुगलेल्या राहतात. या पुऱ्या बघा सर्वच्या सर्व अगदी टम्म फुगल्या गेल्या आहेत, अजिबात कोणतीही पुरी तेलकट झाली नाही आणि आतून सुद्धा तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी पोकळ आणि खुसखुशीत पुरी झाली आहे. चला तर मग लगेचच पाहूया खमंग खुसखुशीत ताज्या मेथीच्या पुऱ्या कशा बनवायच्या. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. ताज्या मेथीच्या पुऱ्या बनवण्यासाठी सर्वात आधी 1 कप भरून इथे मी मेथी घेतली आहे. ही मेथी आधी मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि त्यानंतर देठं याची पूर्णपणे अशी काढायची आहे. शक्यतो आपल्याला पानांचाच वापर करायचा आहे पुरी करताना, कारण फार जर मोठी देठं तुम्ही वापरली तर पुरी आपली तेलामध्ये फुटू शकते. तर इथे मी सर्व भाजी निवडून घेतलेली आणि त्यानंतर ही सर्व पानं धुवून आणि नंतर एका कापडावर पसरवून पूर्णपणे ह्यामधला पाण्याचा अंश काढून घेतला आहे. आता ही मेथीची पानं आपल्याला जेवढी शक्य होतील तेवढी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. आता इथे सर्व मेथी मी बारीक चिरून घेतली आहे, ती एका ताटामध्ये काढून घेणार आहे. ही बघा, जेवढी शक्य होईल तेवढी बारीक चिरायची आहे, कारण जर थोडी जास्त मोठी पानं किंवा देठं राहिली तर पुऱ्या आपल्या चांगल्या फुलणार नाहीत आणि तेलामध्ये सुद्धा फुटू शकतात. आता ह्यामध्ये ज्या कपाने आपण मेथीची पानं मोजून घेतलेली त्याच कपाने एक घट्ट कप भरून इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. सोबतच एक मोठा चमचा भरून ह्यामध्ये बेसन घालायचं आहे, ह्यामुळे पुऱ्या अगदी छान खमंग होतात. त्याचबरोबर 1 चमचा भरून इथे मी तांदळाचं पीठ घालणार आहे, त्यामुळे पुरी खुसखुशीत व्हायला मदत होते. सोबतच इथे मी 2 चमचे भरून सफेद तीळ घालणार आहे, ह्यामुळे पुरीला खमंगपणा सुद्धा येतो आणि थंडीचे दिवस असल्यामुळे पौष्टिकता देखील वाढली जाते. त्याचबरोबर अर्धा चमचा भरून इथे मी ओवा घेतला आहे, तो असा हातावर चुरून घालणार आहे, म्हणजे स्वाद सुद्धा छान या पुरीमध्ये उतरला जातो. आता आपण काही मसाले घालू, त्यामध्ये अर्धा चमचा भरून जिरे पूड, अर्धा चमचा भरून धणे पूड, 1 चमचा भरून लाल तिखट आणि पाव चमचा भरून हळद घालायची आहे. सोबतच चिमूटभर हिंग किंवा छोटा पाव चमचा भरून हिंग आपल्याला इथे घालायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा भरून मी साखर घालणार आहे. साखरेमुळे पुरीला छान चकाकी येते आणि पुऱ्या जास्त वेळ टम्म फुगलेल्या राहण्यासाठी मदत होते. आणि सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व कोरडे मसाले आपल्याला चमच्याने एकत्रित करून घ्यायचे आहेत. इथे आज मी लाल तिखट वापरले आहे, त्याऐवजी तुम्ही लसूण आणि आल्याची पेस्ट सुद्धा यामध्ये घालू शकता. सर्व एकजीव करून झालं की यामध्ये आता आपल्याला मोहन घालायचं आहे.
त्यासाठी कढल्यामध्ये 1 चमचा तेल इथे घालणार आहे आणि हे तेल आपल्याला गॅसवर चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे मी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. इथे बघू शकता थोडंसं पीठ मी घालून दाखवते आहे. पीठ चांगलं असं चुरचुरीत होत आहे एवढं आपल्याला तेल गरम करायचं आहे. आता हे तेल आपल्याला या पिठावर ओतून घ्यायचं आहे. सुरुवातीला एखाद्या चमच्याने मिक्स करून घ्यायचं, गरम असेल तेल त्यामुळे, आणि थोडंसं कोमट झालं की हातानेच आपल्याला सर्व ठिकाणी हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे अगदी चोळून पिठाला हे लावायचं आहे, म्हणजे सर्व ठिकाणी मोहन लागलं जाईल. एखाद 2 मिनटं असं चांगलं मोहन चोळून लावून झालं की आता आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडं थोडं पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे आणि घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. फार सैलसर आपल्याला पीठ मळायचं नाही. पुऱ्या करताना नेहमी आपल्याला घट्ट असं पीठ मळायचं आहे. इथे बघू शकता एवढं पीठ मळण्यासाठी मला साधारण पाव कप एवढं पाणी लागलं आहे. घट्ट पिठाचं मी दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला देखील गोळा बनवून घ्यायचा आहे. आता ह्या गोळ्यावर आपल्याला अर्धा चमचा भरून तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. आता हा गोळा आपल्याला झाकून साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी असाच ठेवायचा आहे. तुम्ही लगेच सुद्धा याच्या पुऱ्या बनवू शकता. इथे मी 15 मिनिटं हे पीठ असंच झाकून ठेवलेलं. आता पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला ह्याचे छोटे छोटे लिंबा एवढ्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा लाट्या करून घेतल्या की भराभर आपल्याला पुऱ्या लाटता येतात. आता ह्याच्या मी पुऱ्या लाटून घेणार आहे. एक गोळा असं छान हातावर मळून घ्यायचा आणि अगदी एक थेंबभर तेल मी इथे पोळीपाटाला लावलं आहे, जेणेकरून पुरी पोळीपाटाला चिकटणार नाही. आता ही पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. फार जास्त पातळ किंवा फार जास्त जाडसुद्धा लाटायची नाही, मध्यम आकाराची पुरी आपल्याला ठेवायची आहे. इथे बघू शकता मी पुरीची तुम्हाला जाडीसुद्धा दाखवते. ही बघा, अशी मध्यम आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी दुसरीसुद्धा पुरी लाटून घेणार आहे. प्रत्येक वेळेला तेल लावण्याची गरज नाही. जर पुरी चिकटते आहे असं वाटलं तरच आपल्याला तेलाचा बोट लावून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व लाट्यांच्या इथे मी पुऱ्या बनवून घेतल्या आहेत. आता या पुऱ्या लगेचच आपण तळून घेऊयात. पुरी तळण्यासाठी कढईमध्ये तेल चांगलं मी मध्यम आचेवर गरम करून घेतलं आहे. त्यासाठी सर्वात आधी मी इथे छोटासा पिठाचा गोळा टाकून बघते, तो चटकन असा वर आला पाहिजे, एवढं आपल्याला तेल कडकडीत गरम झालेलं पाहिजे. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला एक एक करून पुरी सोडायची आहे. पुरी तळताना अनेकांची तक्रार असते की आमच्या पुऱ्या फुगत नाहीत. त्यासाठी काय करायचं, पुरीची जी लाटलेली बाजू खालची असते ती तेलाच्या वर आली पाहिजे आणि पोलीपाटा वरची बाजू असते ती तेलामध्ये गेली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला पुरी तेलामध्ये सोडायची आहे. गॅसची आच आपल्याला मध्यमच ठेवायची आहे आणि जोपर्यंत पुरी अशी तेलावर तरंगून येत नाही तोपर्यंत आपल्याला अजिबात झारा लावायचा नाही. एकदा पुरी अशी तेलावर तरंगून आली की पुरीवर आपल्याला थोडंसं असं तेल उडवून घ्यायचं आहे.
आणि इथे बघू शकता हळूहळू पुरी अशी फुगायला लागते. आता पुरी खालच्या बाजूने खमंग अशी तळून घ्यायची. एकदा खालच्या बाजूने अशी तळली गेली की उलटवून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान रंग बदलेपर्यंत आणि खमंग होईपर्यंत तळून घ्यायची आहे. पुरी तळताना आणखी एक महत्त्वाची टीप ती म्हणजे पुरी अजिबात मंद आचेवर किंवा अगदी फार मोठ्या आचेवर आपल्याला तळायची नाही. इथे बघू शकता पहिली आपली पुरी छान अशी तळून झाली आहे. पूर्णपणे तेल निथळवून घ्यायचं आणि ही बघा जवळून दाखवते, अजिबात पुरी आपली तेलकट झालेली नाही. अशाच रीतीने एक एक करून सर्व पुऱ्या मी तळून घेणार आहे. ही बघा दुसरी पुरी सुद्धा मी टाकली आहे. मध्यम आचेवर पुरी छान वर आली की त्यानंतरच आपल्याला झारा लावायचा आहे. एका बाजूने पुरी छान खमंग होऊ द्यायची आहे आणि त्यानंतरच उलटवून घ्यायची आहे. पुरी तळताना सुद्धा फार जास्त सतत उलट पालट करायची नाही. फक्त एका बाजूने तळून झाली की त्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला छान खरपूस अशी तळून घ्यायची आहे. दुसरी पुरी सुद्धा बघू शकता किती मस्त अशी फुगली गेली आहे आणि अजिबात तेलकट झालेली नाही. तुम्हाला माझी आजची ही ताज्या मेथीच्या पुऱ्या करण्याची पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व पुऱ्या बनवून घेतल्या आहेत आणि पुऱ्या बनवल्यावर सुद्धा तुम्ही बघू शकता कशा मस्त अशा फुगलेल्या राहिल्या आहेत. आणि ही पुरी तुम्हाला मी हाताला अशी चोळून सुद्धा दाखवते, अजिबात तेलकट झालेले नाही. बघू शकता मी सांगितलेली पद्धत आणि प्रमाण वापरून तुम्ही अशा ताज्या मेथीच्या पुऱ्या बनवल्या तर अगदी प्रत्येक पुरी अशी गोल गरगरीत फुगली जाईल आणि बऱ्याच वेळा पुऱ्या अशाच फुगलेल्या राहतात. आणि विशेष म्हणजे ह्या पुऱ्या अगदी 3 ते 4 दिवस आरामात टिकतात. म्हणजे तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता, मुलांच्या डब्याला सुद्धा अशा पुऱ्या देऊ शकता. ह्यातली एक पुरी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते आहे. पहा किती खुसखुशीत झाल्या आहेत आणि आतून सुद्धा बघू शकता किती पोकळ अशा मस्त फुललेल्या पुऱ्या झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा थंडीमध्ये अशा पुऱ्या आवर्जून करून बघा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.